धन्यवाद दो, ते बोलतील धन्यवाद.
पंढरीच्या देवराया दंडवत तुमच्या पाया. आज आपण सर्व मंडळी या इच्छा करून इथं आलेलो आहोत ते श्री महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज किंवा शांतिदूत म्हणा. शांतिदूत फक्त एक झालेला आहे तो महारुद्र हनुमान. त्यांना महाराजही म्हणतात आणि दूतही म्हणतात. जनार्दन स्वामी शंकराचे अवतार आणि शांतिगिरी महाराज मारुतीचे अवतार. मारुतीला माझा ब्रह्मचारी, माते समान साऱ्या नारी. या जीवनामध्ये जीवन असं असतं जे सद्गुरूच्या कृपा पात्राला आशीर्वादाला प्राप्त झालेले असतात त्यांना सत्शिष्य म्हणत असतात. जनार्दन स्वामीच्या पात्रतेला ते पात्र झालेले महाराज आहेत. त्यांच्याबद्दल मला जास्त सांगायचं नाही, आजचा विषय वेगळा आहे. आज आपण या कलियुगाच्या रणधुमाळीमध्ये ज्या गोष्टी करता फिरत आहोत, प्रत्येकाला सत्ता आणि संपत्तीची गरज आहे. सत्ता आणि संपत्ती मिळवण्याकरता अहोरात्र प्रयत्न करत असतात, पण निष्काम कर्मभूमीला कोणी कर्म करीत नाही. म्हणून आज आपण शांतिगिरी महाराज यांना खासदारकी करता आपण उभं केलं असं म्हणतो. माझ्या बोलण्याचा विचार करा, आपण असं म्हणतो, पण महाराज तसं नाहीये. हा संदेश वेगळा आहे. हा संदेश जनार्दन स्वामीचा मनोगत होत का ह्या कलियुगामध्ये सत्याचा विजय जर करायचा असेल तर शांतिगिरी महाराज तुम्ही आपला अर्ज भरून आणि खासदार होण्याचा प्रयत्न करा. त्यांना इच्छा नाही आणि साधूला इच्छाही राहत नाही, पण बुडते हे जगन्नाथे खवे गोळा या युक्तीप्रमाणे जनार्दन स्वामीचा संदेश म्हणून, कारण महाराज असे आहेत स्वतः अन्न खात नाही, जगातून अन्न येत. आमचे गणपत कातडे आणि निवृत्ती पाटील सभापती म्हणले होते का इथं ठेवायला नाशिकच्या कार्यक्रमामध्ये जागा नाहीये, हे ठेवायचं कुठं? इतकं प्रेम तुमचंही आहे आणि संदेशाला तिची गरजही नाहीये, म्हणून इतकं उरतंय. आणि बाबाजीची बद्दल जर सांगायचं असतं तर मला एकच वाक्यामध्ये सांगायचं आहे, ते राजे होण्याकरता नाहीये, खासदार झाले म्हणजे फार मोठे झाले असं नाहीये, हे तर खालचं पद आहे राजे होणं म्हणून. कारण बाबा इतके मोठे आहेत ज्यांनी जगमंडळ देखिले, समुद्र राज्य केले, नाना विध भोग भोगिले, ते नाही देखील सुलभई.
अनुकूल पुत्र, अनुकूल स्त्रिया, अनुकूल मंत्री पवित्र, नानाविध भोग भोगिले. याचा अर्थ तुम्हाला कळाला? अरे ते दिगमंडळ जिंकले त्यांना, तिन्ही पाताळ जिंकले त्यांना. ब्रह्मचार्याची ताकद आहे ती, ती ज्यांनी दिगमंडळाची समुद्र वलंकित राज्य हे त्यांचं, एकच नाही तुमच्या महाराष्ट्रापुरतं समुद्र वलंकित राज्य केलंय. नानाविध भोगिले ते नाही देखिले सुरवरी, देवांच्याही बापाला ते राज्य केलं नाही, ते शांतिगिरी महाराज राज्य उपभोगतात. इतकं अनुकूल स्त्रिया, ज्या अनुष्ठान केलं त्या अनुकूल स्त्रिया, अनुकूल पुत्र ज्यांनी अनुष्ठान केले, अनुकूल मंत्री पवित्र, मंत्री पवित्र व्हायचंय म्हणून आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचं आहे महाराजांना. मला एक प्रश्न विचारायचा आहे महाराज, दुःख आहे या जीवनामध्ये, युपीचे योगी आदित्यनाथ जर तो समाज तिकडच्या भागातले लोक तिकडे देवभूमी म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्राला संत भूमी म्हणतात. या संत भूमीचं वचन आहे, त्र्यंबक राज आहे, निवृत्तीनाथ आहे, प्रभू रामचंद्र आहे, गोदावरी माई वाहतीये. तिकडे बद्री असेल, केदार असेल, देवभूमी म्हणतात. आणि या देवभूमीमध्ये योगी आदित्यनाथाचा मुख्यमंत्री करण्याकरता अहोरात्र ते शेतकरी, स्त्रिया, पुरुष आणि सगळे प्रयत्न करतात आणि त्यांना पंतप्रधान करण्याकरता त्यांचे अथांग प्रयत्न करतात. आणि आपल्याला वाटू नाही, आपल्याला लाज वाटू नाही का आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या नाशिक जिल्ह्यातून, या मतदारसंघातून एक शांतिगिरीला आपण पाठवू नये म्हणून ही शोकांतिका आहे. म्हणून जीवनाकडे त्यांना गरज नाही, पण आपल्याला गरज आहे. म्हणून आपण असा विचार केला पाहिजे. आणि आज तो विचार ही करण्याची गरज आहे का बाबाजी तिथं गेल्याच्या नंतर कोण म्हणतं कृती सिद्धी उपाधी याच्याशी गरज नाहीये त्यांना. सिद्धी प्राप्त नाही तर इतकं धान्य कुठून येत होते, साखरेच्या पोते कुठून येत होते, इतका कार्यक्रम कुठून होत होता. पण संतांचं वाक्य राहत आहे का सिद्धीचा उपयोग करायचा नाही. जनार्दन स्वामींचं वाक्य आहे का बुद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, या आम्हाला नको आहे, आम्ही त्यांच्या माथ्यावर पाय दिलाय आणि ती हाक ऐकण्याकरता आज महाराज त्याच्याशी बोलू शकत नाही. म्हणून जर आपण त्यांना जर तिथं पाठवलं दिल्लीला तर ती शक्ती प्रगट झाल्याशिवाय राहत नाही. आणि ती शक्ती जर प्रगट झाली तर मात्र तिला स्तंभ हटल्याशिवाय राहणार नाही. असा सच्च पुरुष सत्पुरुष तिथे पाठवण्याकरता आपण कायानं वाचन आणि मनानं आणि नास्तिकवादी मत मांडत असतील, बाबांना का उभं राहायचं, बाबांनी काय करायचं? अरे रामप्रभूच्या राज्याच्या मध्ये अष्ट सात्विक कोण होते, मेनक मंडळ कोण होतं, ऋषीमुनी होते, संत मंत सिद्ध ऋषी आणि योगी हेच होते. आणि ते प्रभू रामचंद्राचं सांगावं आणि प्रभू रामचंद्रांना ऐकावं. तसं बाबाजीची शक्ती जर तुम्हाला पाहायची असेल ना, तुम्ही फक्त दिल्लीला पाठवा आणि पहा कसं सुतासारखं ते नीट करतात हे राष्ट्र. म्हणून आता वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मी विनंती करतो, बायांना विनंती करतो, पुरुषांना विनंती करतो का आजपासून प्रत्येकानं असं मनात आणलं पाहिजे का आपण शांतिगिरी महाराजांना आपण उभं केलंय आणि आपल्या याच्याकरता, आपल्या विचाराकरता आपण प्रत्येकानं फिरलं पाहिजे. आणि हा जो आपण फिरतोय हा आता कार्यक्रम आहे तो पुरा करा आणि गावागावातून प्रत्येक गावातून प्रत्येक हजारो माणसं असे नाशिकला फिरले पाहिजे. पंचवटी तुमचं आपल्या नाशिकला करता अशी आपल्याला एक शोभायात्रा काढायची. आणि या शोभायात्रेकरता सगळे गावं आपल्या नाशिक जिल्ह्याचे जेवढे मतदारसंघातील लोक आहेत तेवढ्यांनी यायचंय आणि तेवढ्यांनी येऊन हे समाजाला सुद्धा दाखवून द्यायचं आहे का आमची ताकद काय आहे म्हणून. कृपा दान केले संती कल्पांती हे सगळे ना. काय या शब्दाचा अर्थ काय आहे का बाबाजींना कृपा करायची. आता तुमच्याशी कृपा करायची नाही, तुमचे पाप धनाच्या जागेवर तुम्ही बसला, पण आपण गरिबी होतोय का आशीर्वाद नाही. आपल्याला आशीर्वाद घेऊन बाबा तिथे जर गेले तर सगळे सूत्र आणि सगळ्या कळा खुलतील. म्हणून उत्तम हा चैत्र मास ऋतू वसंताचा दिवस हा आठवून हा मंजूळ मंजूळ स्वर तुमच्यापर्यंत पोहोचवला. एवढा बोलून.